तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या डे 2 आणि सेकंड डेच्या व्लॉगमध्ये. आत्ता आपण चाललो आहे हरिहरेश्वरला. हरिहरेश्वर आमचा जिकडून स्टे आहे तिकडून साधारण 35 किलोमीटर लांब आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहे, मी तुम्हाला पण दाखवते कसं कसं आहे ते. तर आमचा हरिहरेश्वरचा प्रवास स्टार्ट झाला आहे. ही आमची फॅमिली हाय करा सगळे. <laughs> तर आता आम्ही चाललो आहे हरिहरेश्वरला. तर नेचर खूप छान आहे, खूप सुंदर दिसतंय बाहेर. तुम्हाला पण दाखवतो. वाव, किती सुंदर समुद्र दिसतोय. हां, आणि आम्ही जो रस्ता चूज केलाय तो आहे कोस्टल रोड, त्याच्यामुळे आपल्याला सगळं समुद्राचा व्ह्यू घेत घेत आपण जाणार आहे हरिहरेश्वरला.
ही बघा ना, किती सुंदर नारळाची झाडं आणि सुपारीची झाडं दिसत आहेत ना. इतका सुंदर समुद्रकिनारा. आणि इथं आम्हाला अशी इच्छा झाली की आम्ही ह्या समुद्रकिनाऱ्यावरती थांबावं, कारण जर जो स्पॉट आपल्याला आवडतो तिथं आपण जर थांबलो नाही तर फिरण्यात मजा काय ना. आणि आपण आपली गाडी घेऊन गेलो आहे, त्याचा एक काहीतरी फायदा झाला पाहिजे, म्हणून आम्ही डिसाईड केलं की आम्ही इथं थांबतोय. आम्ही गाडी साईडला पार्क केली आणि आम्ही गेलो हा सुंदर स्पॉट बघायला. मी तुम्हाला जवळून तर दाखवतेच सगळं दृश्य, पण तुम्ही लांबून पण बघा किती सुंदर दिसतंय ते.
आम्ही रस्त्यानं जाता जाता आम्हाला एक खूप सुंदर दिसली जागा जिकडं आपण थांबून फोटोज काढू शकतो किंवा बघू शकतो. तुम्हाला पण ती जागा दाखवते. किती छान वाटतं आणि इतकी सुंदर रेती आहे. म्हणजे नाही का व्हाईट, कारण मी म्हणजे तुम्हाला माहीत असेल बा, आता मी सारखंच बोलते की मी सुरतला राहून आले, तर सुरतला सुवाली बीच किंवा असे 2-4 बीच होते, तर तिकडची ना माती रेती काळी होती. त्याच्यामुळे आता ही वाली रेती आहे, पांढरी रेती आहे आणि इतकं छान वाटतंय, इतकं सुंदर वाटतंय. चला आता चालत तिथपर्यंत जाते. ह्या पॉईंटला आपले आता बरेच फोटो आणि व्हिडिओज काढून झालेले आहेत. आता आपण चाललोय गाडीकडं, जाऊयात आता हरिहरेश्वरला.
कोकणची ब्युटी काही इथंच थांबत नाही. इकडं बघा, जसं जसं आम्ही पुढं जातोय तसं तसं अगदी सुंदर असा समुद्रकिनारा, छान झाडं, इतकी शांतता, इतका छान छान समुद्रकिनारा बघत बघत फायनली आम्ही हरिहरेश्वरला पोहोचलो.
हाय, मी आता हरिहरेश्वराच्या मंदिरामध्ये आलो आहे. आत्ता मी कालभैरवनाथांचं दर्शन घेतलं आणि इथं असं बोलतात की अगोदर कालभैरवनाथांचं दर्शन घ्यायचं आणि मग हरिहरेश्वरला यायचं. तिकडचं आपलं दर्शन झालं आहे. हा आहे मंदिराचा एरिया, आतमध्ये गाभारा आहे, बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. चला दर्शन घेऊया. मंडळी, आपण हरिहरेश्वरला पोहोचलोय आणि हे जे तुम्हाला माझ्या मागं दिसतंय हे आहे हरिहरेश्वरचं मंदिर. दर्शन झालं, खूप जास्त गर्दी नव्हती, एकदम छान दर्शन झालं आमचं. आणि इकडं कालभैरवनाथांचं पण मंदिर आहे आणि हरिहरेश्वरचं पण मंदिर आहे. असं बोलतात की पहिल्यांदा कालभैरवनाथांचं दर्शन घ्यायचं आणि मगच हरिहरेश्वरचं दर्शन घ्यायचं.
आणि इकडं दर्शनासोबत प्रदक्षिणा आहेत, त्याला पण खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे. तर चला आपण प्रदक्षिणा पण करूयात. हा आहे प्रदक्षिणेचा मार्ग आणि बऱ्याच पायऱ्या आहेत चढायला प्रदक्षिणाला. हे मंदिर आहे हरिहरेश्वरचं आणि इकडून आपण चला आता प्रदक्षिणाला जाऊयात. हे बघा, ह्या प्रदक्षिणेच्या पायऱ्या आणि हा सुंदर असा समुद्र. तसं मी प्रदक्षिणा स्टार्ट केली. प्रदक्षिणा स्टार्ट करायच्या आधीच कंटाळलो, त्याच्यामुळं ह्यांच्याकडे मस्तपैकी कोकम, जांभूळ, करवंद वगैरे सगळे प्रकार आहेत.
आता पूर्ण खाली उतरल्यावरती फिरून यायला रस्ता आहे ना? उजव्या साईडला वळायचं ना?
तर आम्ही कोकम, जांभूळ आणि कोकम आणि जांभूळच घेतले. मी जांभूळ घेतले.
भाऊ जांभळू कसं आहे?
चांगले कोकम बघू,
नाही नाही, कोकम चांगला आहे.
कोकमच छान आहे.
कसं आहे?
<laughs> मला कोकम पाहिजे आता.
नाही नाही, जांभळ बी होता.
प्रदक्षिणा चढून झालंय, आता आम्हाला थोडंसं एक उतरायला सावडलं. इतका सुंदर व्ह्यू आहे समोर.
हळूहळू हळूहळू सरतो, हळूहळू.
हीच ती जागा जिकडून आम्ही आत्ता चालत आलो आणि हाच तो समुद्र. हरिहरेश्वरला आल्यावरती ना कधीच फक्त दर्शन घेऊन माघारी जाऊ नका, प्रदक्षिणा 100% करा, कारण खरी ब्युटी प्रदक्षिणेमध्येच आहे. हे बघा माझ्या मागं हा सुंदर असा समुद्र आणि इकडं हा पण प्रदक्षिणेचा मार्ग. म्हणजे माझं तर दिल खुश झाला एकदम हरिहरेश्वरला येऊन, खरंच खूप सुंदर. आणि फक्त फिरण्यासाठी, व्ह्यूसाठी तर प्रदक्षिणा गरजेची आहेच, पण आतमध्ये जे मंदिराच्या तिथं लावलेलं आहे ना बोर्ड, त्याच्यामध्ये पाहिलं की ह्याची प्रदक्षिणा म्हणजे अशा आपल्या स्कंद पुराणामध्ये पण त्याचं काहीतरी नमूद केलेलं आहे आणि गरजेची म्हणजे पुण्य भेटतं टाईप आपण बोलूयात, चांगली असते, तर करायला पाहिजे. आम्ही करतोय, तुम्ही हरिहरेश्वरला आल्यावरती नक्की करा. आणि तुम्ही ह्याच्या आधी कधी हरिहरेश्वरला आलाय का ते मला कमेंट करून सांगा. This is the beauty of Harihareshwar, the beautiful. Front कॅमेऱ्यानं तर तुम्ही ब्युटी आता पाहिलीच, आता ही पहा बॅक कॅमेऱ्यानं ब्युटी. वाव.
आणि गाईज, हीच ती जागा जी मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवलेली ना वरून, इकडून आपण प्रदक्षिणा स्टार्ट केलेली वरून, आणि इथं आपली प्रदक्षिणा संपते. आणि प्रदक्षिणा संपते ह्या सुंदर अशा हरिहरेश्वरच्या व्ह्यूने. आणि फक्त समुद्रातच व्ह्यू नाही आहे बरं का, नारळाची झाडं, सुपारीची झाडं, इतके सुंदर डोंगर, हिरवळ, इतकी छान हिरवळ आणि समुद्र. तर गाईज, अशा प्रकारे आपण आपला हरिहरेश्वरचा व्लॉग एंड करतोय. खूप जास्त गर्दी आहे. इकडं आपली गाडी पार्क केलेली आहे आपण. तर असेच कोकणाच्या अजून 2-4 तरी व्लॉग येतील जिकडं जिकडं आम्ही फिरायला जाणार आहे तिकडं. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी आता एक 90 डेजचं चॅलेंज घेतलं, त्याच्यामध्ये मी रोज व्हिडिओ टाकते, रोज एक एक. लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि भेटूयात अशाच एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, कोकणाच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.